shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 14 जून, वार शनिवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कृष्णपिंगलसंकष्टीचतुर्थी या नावाने ओळखली जाते. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका होणे असा होतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आराधना केल्याने व्यक्तीला जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी शक्ती मिळते असं म्हटलं जातं. हा दिवस श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी श्री गणेश स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी स्त्रिया व्रत करतात. आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या दिवशी उपवास केला जातो, कारण श्री गणेश हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. या दिवशी जर आईने व्रत करून श्री गणेशाची पूजा केली तर त्याचं पुण्यफळ हे तिच्या मुलांना प्राप्त होत असते. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने मनाला शांती मिळत असते आणि आपण नकारात्मक विचारांपासून दूर राहतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण या तिन्ही सांजेला आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. जर नाही शक्य तर हरकत नाही, तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, त्याचे देखील तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण एखादी विशेष पूजा करतो किंवा दररोज सकाळ संध्याकाळ जेव्हा आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करतो तेव्हा घरात कापूर हा आवर्जून जाळत असतो. हिंदू धर्मग्रंथानुसार जर आपण पूजेमध्ये कापूर वापरला तर ते अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. कापुरामधून जो धूर निघतो तर तो अतिशय पवित्र असतो आणि तो धूर आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही नष्ट करत असतो आणि यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच आपण जर घरामध्ये कापूर जाळला तर सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपण जी काही सेवा केलेली आहे किंवा जो काही उपाय केला आहे तर ते स्वीकारत असतात आणि त्याचा आपल्याला शुभ फळ देत असतात. परंतु विशेष तिथीवरती कापुरासोबत काही वस्तू जर आपण जाळल्या तर घरातील सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात. तसेच शास्त्रानुसार जर आपण चतुर्थीला हा उपाय जर केला तर पितृदोषापासून आपलं घर हे मुक्त होते आणि घर सुखाने भरलेले राहते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करा. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता आहेत आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. तसेच तुमच्या घरातील मुलं हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, तसेच मुलांवरती सतत वारंवार विघ्न, अडचणी येत असतील, घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय सायंकाळी करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर चौमुखी दिवा लावा, म्हणजे चार दिशेला चार वाती येतील असा दिवा लावा. जर नाही शक्य झाले तर तुम्ही एकमुखी दिवा लावला तरीही चालेल, परंतु बाप्पांसमोर एक तुपाचा दिवा नक्की लावा. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत, वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे.
घरातील हा उपाय स्त्री किंवा पुरुष कुणीही करू शकते. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिवा ओवाळून घ्यायचा आहेत, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची अख्खी वाटी जी असते तर ती ठेवायची आहेत. जर नसेल शक्य तर तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला 2 कापुराच्या वड्या या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि त्या 2 कापुराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती जो पांढरा भाग असतो तर त्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्यासोबतच 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशाच लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घेऊ नका, नाहीतर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नसेल तर मग तुम्ही थोडीशी काळी मोहरी घेऊ शकता. यानंतर हे काळे तीळ जे आहे तर हे आपल्या घरातील लहान मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. तसेच घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. शक्य असेल तर कुटुंबातील सर्व सदस्यांवरून तुम्हाला हे चिमूटभर काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ देखील तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती कापुरासोबत टाकायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे घेण्याची गरज नाही. यानंतर ना हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक मंत्र सांगत आहे तर त्या मंत्राचा जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र म्हणत तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. काही वेळानं ते भांडं देवघरासमोरून उचलायचं, त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या घराच्या कोपऱ्यांमध्ये फिरवायचा आहे, घरामध्ये फिरवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काही वेळासाठी हे भांडं नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून हे भांडं उचलून आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा कापूर जळून झाल्यानंतर ना ते खोबरं देखील काळं होत असतं, तर ते आपल्याला खायचं नाही. त्यामध्ये आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे तर ती त्या खोबऱ्याने शोषून घेतलेली असते, म्हणून ते खोबरं तुम्हाला खायचं नाही. तर तो खोबऱ्याचा तुकडा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा इथं तुम्हाला कुठे जागा टाकायला जागा असेल तर तिथे तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला करायचा आहे. करून पहा, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याचबरोबर आज तुम्हाला संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये काही सेवा देखील करायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रम. ते आपल्या घरामध्ये आवर्जून मोठ्या आवाजामध्ये पठण करा. गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षम आहे तर त्याचं पठण करा. या बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. तुम्ही अगदी एक एक वेळा जरी पठण केलं तरीही चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जी काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत, मग त्या आर्थिक अडचणी असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, तर त्या सर्व अडचणी ज्या आहेत तर या सेवांमुळे नष्ट होतात. श्री गणेशाचा आशीर्वाद हा सदैव आपल्या कुटुंबावरती राहतो. श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत, संकट दूर करणारे देवता आहेत. म्हणून ह्या सेवा दररोज आपल्या घरामध्ये कराव्या. परंतु दररोज आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही महिन्यातून एकदा तरी म्हणजे संकष्टी चतुर्थीला आवर्जून करत चला. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, बऱ्याच वेळा असं होतं की आपण कष्ट आणि मेहनत करतो परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा पैसा येतो परंतु तो घरामध्ये टिकत नाही, यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही दररोज संध्याकाळी झोपण्या अगोदर तुमच्या स्वयंपाकघर आवरून झाल्यानंतरनं तुम्हाला एका चांदीच्या वाटीमध्ये 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा जाळायला सुरुवात करायची आहेत. काही दिवस तुम्ही दररोज हा उपाय करत चला, नक्कीच तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ह्या दूर होतील. नसेल तुमच्याकडे चांदीची वाटी तर हरकत नाही, तुम्ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा या उपायाचं फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला आज चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.